नमस्कार मित्रांनो, tharalatarmag या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे आता प्रियाने घरामध्ये जो काही राडा घालायचा असतो तो तिचा घालून झालेला असतो. यावरून सायलीने तिच्या कानाखाली देखील मारलेली असते. परंतु आता सायली सगळ्यांना जाब विचारणार असते, कारण अर्जुनच्या डोळ्यातलं पाणी तिला शांत बसून देत नसतं. तेव्हा ती आता पहिल्यांदा पूर्णाजी आणि कल्पनाजवळ जाते. ती पूर्णाजीला बोलत असते, पूर्णाजी आणि कल्पना आई, मला एक सांगा, जो मुलगा कोर्टात जाताना तुमच्या नेहमी पाया पडतो, घरातून निघताना तुम्हाला नेहमी आवाज देऊन तुमच्या पाया पडून जातो, त्या मुलाला पैशाची लालच असेल का आणि तो मुलगा खरंच पैशाला लोभी असेल का? परंतु इकडे आता पूर्णाजी आणि कल्पना दोघी पण खोट्या तन्वीच्या प्रेमात बुडालेले असतात. त्या तोंडातून एकही शब्द काढत नाही. तेव्हा सायली आता प्रतापजवळ जाते आणि प्रतापला विचारत असते, बाबा तुम्हीच सांगा, तुम्हाला पण असंच वाटतं का की मी खोटी आहे आणि तन्वी जे काही सांगते ते खरं आहे? आम्हाला खरंच पैशांची हाव आहे का? तुम्हाला पण असंच वाटतं का? सायली आता प्रतापला जाब विचारत असते. पूर्णाजी आणि कल्पना काहीच बोलत नसतात. तेव्हा आता प्रताप बोलत असतो, सायली असं काही नाही, तन्वी जे काही बोलते ते सगळं खोटं आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही दोघं असं काहीच करू शकत नाही. तेव्हा आता प्रताप रागानेच माजुरड्या तन्वीजवळ जातो आणि तन्वीला बोलत असतो, तन्वी तू जे काही वागली आहेस ना ते खूप चुकीचं आहे. पूर्णाई आणि कल्पना, तन्वी आज चुकीची वागली आहे. तेव्हा आता तन्वीला धडकी भरते, मला हे लोक शिक्षा देणार की काय? तेव्हा आता प्रताप पुढे बोलत असतो, सायली खरी आहे आणि तू जे काही बोलतीयस ना ते सगळं खोटं आहे. आज तुझ्यामुळे या घरात भांडणं झाली, दोन भावांमध्ये हा विषय वाढत गेला. प्रताप बोलता बोलता पुन्हा पूर्णाईजवळ जातो आणि तो तिला बोलत असतो, मला सगळं कळतंय, तुम्हाला दोघींनासुद्धा माहीत आहे की तन्वी किती खोटं बोलते आणि घरामध्ये जे काही भांडण झालं ते फक्त तन्वीमुळे झालं, पण तुमच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की ही प्रतिमाची मुलगी आहे, ही चांगलंच वागणार. तेव्हा आता प्रतापचं बोलणं ऐकून कल्पना आणि पूर्णाजी दोघी पण मान खाली घालतात. पुन्हा प्रताप रागारागाने तन्वीजवळ येतो आणि तन्वीला बोलत असतो, तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जरी असं वाटत असेल की आज मी भांडणं लावून दिले त्यामुळे मी खरी आहे, पण असं काही नाही. माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे आणि आज अश्विन जे काही बोललाय ना ते अश्विनचे शब्द नव्हतेच, ते सगळं तू त्याला बोलायला भाग पाडलं आहेस. एवढं सगळं होऊनसुद्धा तन्वी ऐकायला तयारच नसते. ती आता प्रतापला प्रत्युत्तर करत असते, तुम्हाला पण हेच वाटतं ना की मी खोटी आहे म्हणून या सायलीमुळे आज घरात भांडणं झाली आहेत. तन्वीचं हे घाणेरडं बोलणं ऐकून प्रताप जोरातच तन्वीवर ओरडतो, इथे सायली खरी आहे आणि तू खोटी आहेस, तिला बोलण्याचा तुला अधिकार नाही.
मला तुझ्या बोलण्यात काहीही तथ्य वाटत नाही, कारण प्रॉपर्टीविषयी सायली आणि अर्जुन कधीच बोलणार नाही यावर माझा विश्वास आहे. एवढं सगळं होऊनसुद्धा प्रिया ऐकायला तयार नसते. तेव्हा आता सायली रागारागात बोलत असते, तुम्हाला असंच वाटतं ना की आम्हाला पैशांची हाव आहे म्हणून? चल कोणत्या पेपरवर मी सही करू सांग मला. आम्हाला पैसा नकोय, आम्हाला काहीही नकोय आणि आम्हाला प्रॉपर्टीसुद्धा नकोय. कोणत्या पेपरवर सही करायची सांग मला. आता सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा प्रताप जोरात ओरडतो, हे काहीही असं होणार नाही. जे काही आहे ते आपलं सगळ्यांचं आहे. आणि तन्वी, तू आज जे काही वागली आहेस ना ते खोटे आरोप सायलीवर करू नकोस. तू तितकीच खोटी आहेस आणि आज खोटारडेपणा तू सिद्ध केला आहेस. एवढे दिवस तुझं शांतपणे आम्ही ऐकून घेत होतो, परंतु आता तू मोठा कहर केला आहेस. प्रॉपर्टीच्या बाबतीत याआधी अर्जुन आणि अश्विनमध्ये कधीच भांडणं झाली नव्हती. तू आल्यामुळे घरात भांडणं होतात. खरं सांगायचं झालं, ज्या दिवशी तुझं लग्न झालं ना त्या दिवसापासून घरामध्ये भांडणं सुरू झालेत. आता मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. इथे प्रताप खरं बोललेला असतो. एक सांगू तन्वी, त्या दिवशी तू घरात नव्हती तेव्हा आम्ही सगळेजण आईस्क्रीम खात रात्री बसलो होतो. तेव्हा सगळेजण खूप आनंदात होतो, कारण तिथे तू नव्हती. तुझं लग्न झाल्यापासून अश्विन आणि अर्जुनमध्ये भांडणं वाढायला लागली आणि मुळात घरात देखील भांडणं होत आहेत. हे सगळं कल्पना आणि पूर्णाजीला पण कळतंय, परंतु त्या दोघी काहीच बोलत नाही, कारण तू प्रतिमाची मुलगी आहेस. परंतु यापुढे एक गोष्ट कायम लक्षात ठेव, यापुढे मी शांत बसणार नाही. मी नेहमी सत्याच्या बाजूने बोलणार आणि सायली आणि अर्जुन किती खरे आहेत हे तुला दाखवून देणार. मी सायलीच्या पाठी खंबीर उभा आहे. जसं सायली तिच्या नवऱ्याच्या मागे खंबीर उभी आहे ना, तसंच एक वडील म्हणून, तिचा सासरा म्हणून मी तिच्या मागे खंबीर उभं राहणार, कारण सायली आजवर नेहमी सत्याच्या बाजूने चालत आलेली आहे. तेव्हा आता हळूच पूर्णाजी उठते आणि प्रियाजवळ येते. ती प्रियाला बोलत असते, प्रिया आता तुझी नाटकं बंद कर. प्रिया बोलत असते, पूर्णाजी तुला पण हेच वाटतं? तेव्हा आता पूर्णाजी प्रियाला हात दाखवते आणि शांत बसण्यासाठी सांगते. इकडे आता विमल सायलीच्या बाजूने बोलत असते, पूर्णाई एक सांगू का, मी इथे होती, सायलीताईंनी एकही शब्द बोललेला नाही. जी काही भांडणं झाली ना ती प्रियाताईने सुरू केली आणि आज प्रॉपर्टीवरून जो काही वाद झाला ना तो फक्त प्रियाताईमुळे. मी तिथे होती. तेवढ्यात आता प्रिया तोंड वर करून विमलला बोलण्यासाठी पुढे जाते. पूर्णाजी पुन्हा तिला थांबवते आणि आता प्रियाच्या तोंडावर बारा वाजलेले असतात, कारण पूर्णाजीसुद्धा प्रियाचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. सगळेजण शांत झालेले असतात. तेव्हा आता सायली पुढे येते आणि प्रियाला बोलत असते, पाहिलंस प्रिया, काय केलंस तू? किती वेळ लागला भांडणं मिटवण्यासाठी? मला वेळ लागला नाही, पण यापुढे याद राख, भले मला रक्ताची माणसं माहीत नसतील, माझ्याकडे रक्ताची माणसं नसतील, पण ही जी काही माणसं आहेत ना ती मला जपायला फार आवडतात आणि ती सगळी माझी माणसं आहेत आणि त्यांना त्रास झालेला मी खपवून घेणार नाही. अजून एक गोष्ट तू कायम लक्षात ठेव, तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर माझी माणसं अशी आहेत जी सत्याच्या बाजूने नेहमी उभी राहतील, ते तुला आज समजलंच असेल. त्यामुळे यापुढे माझ्या नवऱ्याला काय माझ्या माणसांना देखील त्रास द्यायचा नाही. आता प्रियाच्या तोंडावर बारा वाजलेले असतात. प्रिया तडक तिथून निघून जाते. तिच्या मागे अश्विनसुद्धा निघून जातो. इकडे प्रताप पूर्णाजीला सांभाळत असतो तर दुसरीकडे सायली आता अर्जुनला सांभाळत असते. दुसरीकडे आता महिपत आणि दामिनीने मिळून खूप मोठा प्लॅन केलेला असतो. या सगळ्यामध्ये कदाचित प्रिया देखील सामील असते, परंतु ती हे सगळं पुढे येऊन देत नाही. आता मधुभाऊंना पकडण्यासाठी सुभेदारांच्या घरी पोलीस आलेले असतात. सुभेदारांच्या घरी पोलीस सायलीमुळे आले हे पाहून प्रियाला तर खूप मोठा आनंद होत असतो. तेव्हा आता सुभेदारांच्या घरी मधुभाऊंना पकडण्यासाठी पोलीस आलेले असतात. पण हे सगळं कसं झालं, कोणी केलं काही कळत नसतं. अर्जुन पण खूप घाबरलेला असतो. तेव्हा आता अर्जुन पोलिसांना बोलत असतो, साहेब तुम्ही फक्त दहा मिनिटाचा वेळ देणार का मला? दुसरीकडे अर्जुनला महिपतचा डाव कळालेला असतो, त्यामुळे त्याने ऑलरेडी सेटिंग लावलेली असते आणि चैतन्याला कोर्टात पाठवलेलं असतं. कोर्टातून ऑर्डर घेऊन येण्यासाठी चैतन्याला वेळ लागणार असतो, त्यामुळे अर्जुन पोलिसांना थांबण्यासाठी सांगतो, पण पोलीस ऐकायला तयार नसतात. ते आता मधुभाऊंना घेऊन जाणार तेवढ्यात चैतन्य येतो आणि ऑर्डर अर्जुनच्या हातात देतो. तेव्हा आता ते सगळं पाहून अर्जुन बोलत असतो, तुम्ही यांना घेऊन जाऊ शकत नाही. मित्रांनो, इथे प्रियाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. तिने कितीही प्रयत्न केला तरीही ती काहीच करू शकत नसते आणि तिला समजतं आपण इथेही माती खाल्ली आहे, त्यामुळे आता वर तोंड करून आपण काहीच बोलू शकत नाही. इकडे आता प्रिया या सगळ्यामध्ये असतेच, पण तिला असं दाखवून द्यायचं असतं की मी काहीच केलं नाही. परंतु अर्जुनला तिच्यावर शक आलेला असतो की हे सगळं कोणी करून आणलं आहे. तेव्हा आता अर्जुन प्रियाचे अजून किती डाव मोडून पाडणार आणि तिला किती वेळा तोंडावर पाडणार आहे हे सगळं लवकरच आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.